डान्सर गौतमी पाटीलचे व्हिडिओ व फोटो सोशल मीडियावर खूप चर्चेत असतात. खरं तर गौतमी कोणत्या ना कोणत्या कारणामुळे चर्चेत असते. बऱ्याचदा तिच्या डान्स कार्यक्रमात गोंधळ व राडे होत असतात. ती सोशल मीडियावर सक्रिय असून तिच्या डान्सचे व्हिडिओ शेअर करत असते. आता तिने तिच्या डान्सचा असाच एक व्हिडिओ इंस्टाग्राम अकाउंटवर पोस्ट केलाय. हा व्हिडिओ पाहून नेटकरी चांगले संतापलेत. गौतमीने अवघ्या काही सेकंदाचा एक व्हिडिओ इंस्टाग्रामवर शेअर केलाय, ज्यात ती आलं बाई दाजी माझं या गाण्यावर डान्स करताना दिसते. तिच्याबरोबर इतर काही मुली देखील पारंपरिक मराठी पोशाखात या गाण्यावर डान्स करताना दिसतायत. हा व्हिडिओ शूटिंगचा असल्याचं दिसतंय. हा व्हिडिओ तिने सोशल मीडियावर पोस्ट केल्यावर चाहते नाराजी व्यक्त करतात, कारण हे गाणं एका किल्ल्यात शूट करण्यात आल्याचं दिसतंय. गौतमीने शेअर केलेल्या व्हिडिओत किल्ल्याचा एक भाग दिसतोय. हा व्हिडिओ पाहिल्यावर युजर्स कमेंट करून संताप व्यक्त करतात. छान, अशीच वाढवा आमच्या गडकिल्ल्यांची शोभा. शिवाजी महाराजांची थोडीशी तरी इज्जत ठेवा. मला माहीत आहे तुम्ही जे करता ती तुमची कला आहे, पण गड किल्ल्यांवर असे डान्स शूट करू नका मॅडम. ते गड किल्ले तुमच्या बापाचे नाही, हे गड किल्ले महाराजांची आणि महाराष्ट्राची शान आहे, समजलं का? गड किल्ल्यांवर कधी बाई नाचली नाही. तुमचा हा नाचा कार्यक्रम पायथ्याशी दाखवा. ज्या गडकिल्ल्यांचं रक्षण करण्यासाठी कितीतरी मावळ्यांनी आपल्या जीवाचं बलिदान दिलं, त्या गड किल्ल्यांवरती जाऊन तुम्ही असले चाळे करतायत, लाज वाटू द्या, अशा कमेंट्स लोकांनी केल्या आहेत. दरम्यान गौतमीचा हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होतोय, पण त्यांनी ज्या ठिकाणी शूटिंग केलं तो खरा किल्ला होता की सेट उभारला होता याबाबत कोणतीही माहिती समोर आलेली नाही. पण व्हिडिओत किल्ला पाहून नेटकरी संतापले आहेत.